मित्रांनो, आपण आहोत धाराशिव शहरातील बार्शीनाका परिसरामध्ये आणि या ठिकाणी आपण ही या क्रमांकाची MH 06 S 8327 Barshi Dharashiv ही बस बंद पडलेली आहे. या जिल्ह्याचे परिवहन मंत्री हे पालकमंत्री आहेत आणि परिवहन मंत्र्याच्याच धाराशिव जिल्ह्यातली बस बंद पडली. या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे ट्रॅफिक जॅम झालं आहे. संपूर्ण बार्शीनाका परिसर या ठिकाणी जाम झालेला आहे. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे परिवहन मंत्र्याच्याच जिल्ह्यामध्ये बसची ही अवस्था, दुरावस्था कशा प्रकारे झालेली आहे. बस स्टँडचा उद्घाटनाचा घाट घातला तो फक्त त्यांनी या ठिकाणी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी. बस स्टँडची ही दुरावस्था तशाच प्रकारे आहे आणि या बसची सुद्धा दुरावस्था तशाच प्रकारे आहे. प्रवाशांनी नेमकं कशा प्रकारे जीव मुठीत धरून प्रवास करायचा, आपल्या ठिकाणावर पोचेल का नाही याची शाश्वतीसुद्धा या परिवहन मंत्र्यांना सांगता येत नाही.
आता उभं रस्ते तयार होऊ दे नका म्हणा लोक. त्यांना म्हणा जरा. धाराशिव आहे का? जिल्ह्यात माणसं कमी आहेत.